नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे कॉर्न कॅप्सिकम मसाला. अगदी चविष्ट आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि त्याचबरोबर अगदी घरच्या साहित्यात ही सहज तयार होते. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल. तर लगेचच साहित्य बघूया. यासाठी आपण छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्या वाटणासाठी 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीरीची देठं घेतलेली आहेत, ते आपण जाडसर वाटून घेऊयात. 2 मध्यम आकाराचे कांदे, त्याची जाडसर पेस्ट करून घेऊयात. 2 मध्यम आकाराचे टमाटे घेतलेले आहेत, त्याची देखील जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. 1 शिमला मिरची घेतली आहे, तिचे मध्यम आकाराचे आपण काप करून घेणार आहोत आणि 1 वाटी मक्याचे दाणे, 1 कणसाचे 1 वाटी दाणे निघालेले आहेत. तर इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यात मी 1.5 पळी तेल घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तर तेल अगदी छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण त्यात घालणार आहोत पाव चमचा जिरं. जिरं अगदी छान तडतडलं की आपण त्यात 1 तमालपत्र घालणार आहोत. ते दोन्ही छान तेलात तडतडू द्यायचे आहेत. आता आपण यात घालून घेणार आहोत कांद्याची पेस्ट. तर तुम्ही बघू शकता थोडी जाडसर इथे पेस्ट ठेवलेली आहे, खूप फाईन पेस्ट करायची नाहीये. आणि याऐवजी जर तुम्ही कांदा चॉपरमध्ये चॉप केला तरी देखील चालणार आहे. कांदा आपण छान तेलात परतून घेऊया आणि यात आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून कांदा हा लवकर मऊ होईल आणि लवकर कांद्याचा रंग बदलेल. तर इथे आपण कांदा थोडा गडद तांबूस रंगावर परतून घेणार आहोत, कारण आपल्याला कांद्याचा कच्चेपणा पूर्ण घालवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याला बऱ्यापैकी गडद रंग आलेला आहे. आता आपण यात हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची देठांचं जे जाडसर आपण वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊया आणि ते देखील कांद्यासोबत छान परतून घेऊया. लसणाचा कच्चेपणा जावा त्यासाठी आपण अर्धा ते 1 मिनिटभर याला छान परतून घेणार आहोत. आता हे दोन्ही छान परतून झालेले आहेत. तर आपण यात घालूयात टमाट्याची पेस्ट आणि ती देखील आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. या रेसिपीची खरी टेस्ट ही मसाल्यांवर डिपेंड आहे, कारण मसाले छान परतले गेले तर रेसिपी अगदी चविष्ट बनते आणि फक्त मसाले भाजून घेण्यामध्येच आपला थोडा जास्त वेळ इथे जाणार आहे, बाकी पुढच्या प्रोसिजरला खूप कमी वेळ लागतो. तर इथे टमाटा देखील छान असा परतला गेलेला आहे. आता आपण यात पुढचं साहित्य घालून घेऊयात.
तर आपण आता यात घालूयात चिमूटभर हिंग. हिंग नक्कीच घाला. अगदी पाव चमचा हळद घालणार आहोत. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालतीये, कारण आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे. आणि अगदी पाव चमचा आपण इथे धणेपूड घालणार आहोत. एवढेच मसाले आपल्याला इथे घालायचे आहेत. आणि हे कोरडे मसाले देखील कांद्यासोबत छान असे परतून घेऊयात. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे मसाला अगदी छान परतला ना की रेसिपीला अगदी सुंदर अशी चव येते. आता आपण यात अगदी थोडं पाणी घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा कप पाणी यात घालून घेते. पाणी अगदी साधं आहे, गरम नाही आहे. तर आपण पाणी घालून देखील आता मसाला छान असा परतून घेऊयात. इथे आपण कॉर्न कॅप्सिकम मसाला करतोय म्हणून आपण पाणी कमी घातलेलं आहे. जर तुम्हाला याला ग्रेव्ही करायची असेल तर पाणी थोडं जास्ती घातलं तरी देखील चालणार आहे. प्रोसिजर सेम अशीच राहणार आहे, फक्त पाण्याचं प्रमाण हे वाढेल. तर पाणी घालून देखील आपण छान असं परतून घेतलेलं आहे. आणि आता आपण यात घालणार आहोत मक्याचे दाणे. तर मक्याचे दाणे आपण अगोदर वाफवलेले नाही आहेत किंवा त्यांना भाजून देखील घेतलेले नाही आहे, कच्चेच आपण ठेवलेले आहेत. आणि ते आपण मसाल्यामध्ये अगदी छान असे परतून घेणार आहोत. अगदीच मिनिटभर व्यवस्थित ते परतले गेले की आपण त्यावर झाकण ठेवून देणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटभर आपण झाकण ठेवून देऊयात. आणि 2 ते 3 मिनिटानंतर आपण बघूयात तर कॉर्नचे दाणे अगदी टप्पोर असे झालेले आहेत आणि त्यांचा कलर देखील छान असा गडद झालेला आहे. छान असे पिवळ्या गडद रंगाचे ते दिसत आहेत. आपण आता यात घालणार आहोत शिमला मिरची, कारण शिमला मिरची आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही आहे, ती थोडी आपल्याला क्रंची ठेवायची आहे. तर म्हणून आपण शिमला मिरची यात नंतर घातलेली आहे. तर शिमला मिरची घालून देखील आपण याला छानसं परतून घेणार आहोत. आणि आता आपण यात पाणी न घालता वरून जे झाकण ठेवणार आहोत त्या झाकणावरच आपण पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून शिमला मिरची छान शिजली जाईल. तर इथे 3 ते 4 मिनटं झालेली आहेत झाकण ठेवून आणि आपण बघूया तर अगदी सुरेख रंग असा कॉर्न कॅप्सिकम मसाल्याला आलेला आहे. आणि शिमला मिरची खूप जास्त शिजलेली नाही आहे, जशी आपल्याला हवी होती तशीच ती झालेली आहे. आणि मक्याच्या दाण्यांनाही खूपसा वेळ लागत नाहीत. आता यात आपण पाव चमचा गरम मसाला घालून घेऊयात, त्याने चव अगदी छान येते. आता थोडंसं मीठ घालूयात. आपण सुरुवातीला देखील थोडं मीठ घातलेलं होतं. आणि अगदी थोडीशी आपण इथे कसुरी मेथी घालणार आहोत. ही ऑप्शनल आहे पण चव अगदी याने छान लागते. तर गरम मसाला नंतर घातल्याने ना चव अगदी भारी येते, मस्त त्याचा सुगंध छान टिकतो. आणि सगळ्यात शेवटी आपण इथे कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर एकदा हलकीशी छान मिक्स करून गॅस बंद करून देणार आहोत.
तर ती सुरेख असा मसाल्याचा सुगंध घरभर दरवळतोय आणि आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सुरेख असा कॉर्नचा मसाला दिसतोय. तर तयार आहे आपला कॉर्न कॅप्सिकम मसाला. अगदी घरच्या घरी झटपट आणि कमी वेळात कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते आणि तितकीच चविष्ट लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे ही रेसिपी आवडीने खातात आणि कॉर्नच्या सीझनमध्ये कॉर्नचे वेगवेगळे प्रकार तर झालेच पाहिजेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठीही हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. गरमागरम चपातीसोबत हा मसाला अगदी छान लागतो. तुम्हाला हवंच तर तुम्ही ब्रेडसोबतही हा खाऊ शकता. मुळात याची चव इतकी छान आहे की तुमचं पोट भरेल पण मन मात्र भरणार नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.